नमस्कार मैत्रिणींनो, तर पहा मी काल ब्लाऊजचं कटिंग दाखवलं होतं परवाच्या भागामध्ये. तर मी हे बॅकचं पार्ट तयार केलेला आहे बोटनेकचा. समोरचा सुद्धा पार्ट मी अशा पद्धतीने तयार केलेला आहे. कप पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. दुसरा सुद्धा पार्ट अशाच पद्धतीने तयार करून काजी व जे काचपट्टी हुकपट्टी असते ते सुद्धा मी तयार केलेले आहे. आता हा ब्लाऊज फक्त फिटिंग व बाही कशी जोडायची हे तुम्हाला मी आज समजून सांगते. तर पहिल्यांदा पहा फ्रंटचा पार्ट ठेवा. जर तुमच्याकडे ओव्हरलॉकचं मशीन नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही कव्हर टिप मारू शकता. सरळ भागावरती सरळ भाग म्हणजेच खाली सरळ भाग व वरती सरळ भाग ठेवून टीप मारून घ्यायची आहे. आता ह्याला पलटी करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने पलटी करून इथे दोन टिपा मारून घ्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज जे असतं ते अगदी उसवणार नाही. अशा पद्धतीने पहिल्या फ्रंटच्या पार्टला पाठीमागे पुढे करायचं आहे, कारण त्यामुळे कसं होतं टीप उसवत नाही. इकडच्याही साईडला तुम्ही अशाच पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता दुसरी जी साईड आहे ती सुद्धा अशाच पद्धतीने जोडायची आहे. आता जी दाबटीप हवी असेल तर इथे तुम्ही दाबटीप घेऊ शकता. जर तुम्हाला दाबटीप आवडत नसेल तर तुम्ही ते प्रेस करू शकता. पलटी करून इस्त्री करायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित फिनिशिंग येतं. हा सुद्धा भाग अशाच पद्धतीने सरळ भागावरती सरळ भाग ठेवलेला आहे व टीप मारून घेतलेली आहे. आधी लॉक करायचा आहे व दुसऱ्याही साईडला लॉक करायचं आहे. लॉक केल्यामुळे काय होतं की ब्लाऊज उसवत नाही, तर पाठीमागे पुढे किंवा लॉक करणं हे गरजेचं असतं. आता पहा हे पार्ट अशा पद्धतीने इथे एकमेकावरती ठेवायचं आहे, पाठीमागचा भाग व पुढचा भाग. आता पहिल्यांदाच दोन्ही पार्ट समान आलेले आहेत का चेक करायचं आहे. जो पार्ट थोडासा जास्त झालेला आहे त्याला अशा पद्धतीने खून करायची आहे व इथून आकार देऊन थोडासा किंचित आकार देऊन टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता पाठीमागचा आकार जो आहे तो अगदी बरोबर आहे, त्यामुळे पाठीमागच्या आकाराला टीप मारण्याची आवश्यकता नाही.
आता ह्या दोन्हींचा मध्य काढायचा आहे. मध्य जिथे येईल ते आपल्याला मध्य घ्यायचं आहे. मी पहिल्यांदा स्लीव जी अटॅच करायची आहे ती स्लीव काढते. आता स्लीवला अस्तर इतकंच आहे, तर हे अस्तर मी अशाच पद्धतीने फक्त जी एल्बो साईज आहे तेवढ्याच मी अस्तर लावत आहे. खालच्या साईडला अस्तर न लावता मी अशाच पद्धतीने पॅटर्न जो आहे तो जोडून घेत आहे. आता पहिल्यांदा सरळ कपड्यावरती अस्तर ठेवून अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे सर्व साईडने. आता इकडचे खालच्या साईडला काट आतमध्ये टाकून, अस्तरची काट आतमध्ये टाकून आपण टीप मारून घेणार आहोत. आता हा पार्ट सुद्धा, दुसरा सुद्धा पार्ट आहे तो एकमेकावरती ठेवून आधी चेक करायचा आहे की बरोबर आहे का, कमी जास्त असेल तर तिथे आपल्याला आकार द्यायचा आहे. थोडासा जास्त जिथे असेल तिथे आपल्याला कमी करायचं आहे. आता मध्य काढून घ्यायचं आहे. मध्य काढून घेताना एकमेकावरती दोन्ही साईड व्यवस्थित ठेवून त्याचा मध्य घ्यायचा आहे. मध्य नेहमी शोल्डरवरतीच येईल असं नसतं, तर शोल्डरच्या पाठीमागे सुद्धा येऊ शकतो. जशी तुमची तब्येत असेल त्या पद्धतीने मध्य हा येत असतो. नाहीतर जी बाही जोडलेली असते ती बाही पुढच्या साईडला सरकल्यासारखी दिसते, मध्याला मध्य दिसत नाही. त्यामुळे जर तुमची म्हणजे तब्येत जाड असेल तर तुमचा शोल्डर जो आहे तो मध्याला न येता पाठीमागे थोडंसं शोल्डरच्या म्हणजेच पाठीमागच्या साईडला पाव इंच अर्धा इंच इतका फरक हा येत असतो. तर मध्याला मध्य इथे मी जोडलेला आहे, म्हणजे शोल्डरचाही मध्य काढलेला आहे व बाहीचाही मध्य काढलेला आहे. व आता इथून अटॅच करायची आहे बाही. बाही अटॅच करताना नेहमी जी शेवटची जी साईड असते ती अगदी व्यवस्थित यायला हवी. म्हणजेच काय तर कापड एकमेकावरती ठेवून कापड इकडे इकडे न सरकवता अगदी व्यवस्थित दोन्ही लाईनला कापड पकडून मगच टीप मारायची आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा मी पुन्हा एक टीप मारून घेते, ज्यामुळे काय होईल की ब्लाऊज जो आहे तो उसवणार नाही. त्यासाठी डबल टीप मी इथे घेत आहे स्लीवला सुद्धा. आता पहा अशा पद्धतीने आपली स्लीव जी आहे ती तयार झालेली आहे, पाहू शकता. आता जो खालचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून टीप मारून घ्यायची आहे. काठ जो आहे तो काठ जोडून घ्यायचा आहे स्लीवचा.
आता दुसरी सुद्धा जी बाही आहे ती सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने अटॅच करायची आहे. पहिल्यांदा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढून घेताना पहा अशा पद्धतीने करायचं आहे व मध्य घ्यायचा आहे. मध्य हा तुमचा जिथे येईल तिथे आपण खून करून घ्यायची आहे व ह्या बाहीचा मध्य त्या बाहीला अशा पद्धतीने जोडायचा आहे व टीप मारून घ्यायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, समोरचा आर्मोल जो असतो तो समोरचा मुंडा असतो तो कमी असतो, पाठीमागचा भाग पहा कधीही तो जास्त असतो, त्यामुळे समोर जो असतो तो आर्मोल नेहमी कमी असतो. आता ही सुद्धा बाही जोडलेली आहे, ह्याला सुद्धा डबल टीप मारून घ्यायची आहे. आता इथे सुद्धा स्लीवला अशाच पद्धतीने मगाशी जशा पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने इथे टीप मारून घ्यायची आहे. मी अगदी सविस्तरपणे तुम्हाला सांगत आहे, कारण ज्या नवीन शिकाऊ असतात त्यांना सर्वच जमेल असं नसतं, तर त्यांनाही थोडीशी मदत होईल म्हणून मी सर्व इथे जशा पद्धतीने मी इथे शिवत आहे त्या पद्धतीने मी इथे सांगत आहे. आता ब्लाऊज जो आहे तो आता फिटिंग करायचा आहे. तर फिटिंग करण्यासाठी काय करायचं आहे पहा, तुम्ही सरळ सुद्धा सरळ किंवा उलटं जे करतात तसंही करू शकता. मी डायरेक्ट करून त्याला ओव्हरलॉक करणार आहे, त्यामुळे मी डायरेक्ट टीप इथे घेत आहे. तुम्हाला कवर टीप मारायची असेल तर पहिल्यांदा सरळ टीप मारायची आहे, नंतर पुन्हा आपण उलटं करून टीप मारून घेतो, त्या पद्धतीने करायचे आहे. तर पहिल्यांदा मी इथे टीप मारून घेतलेली आहे कडेने. जे एक्स्ट्राचं कापड बाहीला जास्त झालेलं आहे म्हणजेच बाही जिथे शिल्लक राहिलेली आहे ती कट करून घ्यायची आहे. थोडीशी किंचित जास्त झाली आहे तर ती कट करून घ्यायची आहे.
आता इथे मापे टाकायचे, तर आता मापे जशी आहेत त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आता इथे पहा मी 4.5 इंच टाकत आहे स्लीवला. आता इथे पहा अगदी व्यवस्थित इथे अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आहे व नंतर आपण टीप मारायची आहे. इथून मी 9 इंचावरती एक पॉईंट करून घेते, कारण आपलं अर्धा इंच जे आहे ते एक्स्ट्राचं आपण पट्टी जी लावलेली आहे ते आहे व कंबर जी आहे ती 7.5 इंचावरती पॉईंट करून मी इथे टीप मारून घेत आहे, म्हणजेच खून करून घेतलेली आहे. आता जशा पद्धतीने खून केलेली आहे त्या पद्धतीने रेष आखून घ्यायची आहे व त्याच्यावरतीच टीप मारून घ्यायची आहे. आता एकमेकावरती आपली जी स्लीवची लाईन आहे ती आलेली आहे का एकदा चेक करायचं, मगच टीप मारायची, म्हणजे आपल्याला अगदी व्यवस्थित जे फिनिशिंग असतं तेही येतं, म्हणजे खालीवर मुंडा होत नाही, मुंड्याची जी लाईन असते ती खालीवरती होत नाही, तर व्यवस्थित येते. तर जोडताना फक्त आपण चेक करायचं आहे की एकमेकावरती आलेले आहे का, किंचित थोडंसं कमी जास्त झाले असेल तर तिथे तुम्ही टीप मारून घेऊ शकता. म्हणजेच एका साईडला जास्त असेल दुसरी साईड कमी असेल तर तुम्ही जिथे जास्त झालेलं आहे तिथे मुंड्याला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे तुमचं बरोबर ब्लाऊज येतं. तर पहा इथे अगदी व्यवस्थित आलेलं आहे. तर ही साईड जी आहे ती मी जोडलेली आहे, दुसरी ही साईड त्याच पद्धतीने इथे जोडून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे.
आता इथे पहा कमरेचं माप जे आहे ते इथे मी टाकत आहे. तर इथे मी 7 इंचाला कमरेचं माप टाकलेलं आहे. आता जी छातीचं माप आहे तिथे छातीचं माप टाकायचं आहे. तर इथे मी 8.5 इंच घेतलेलं आहे, कारण छाती 34 आहे. मी त्या साईडला 9 इंच घेतलेला आहे, इकडच्या साईडला 8.5 घेतलेला आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा त्या साईडला घेतलेला आहे मी. आता जसं मी समोरच्या साईडला 4.5 इंच घेतलेला आहे व टीप म्हणजेच आखून घेतलेला आहे. आता त्याच्यावरतीच आपली टीप जी आहे ती येणार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ पहा. आता दुसरीसुद्धा टीप त्याला लागूनच मारायची आहे, एकदम जवळही मारायची नाही व एकदम लांबही मारायची नाही. अंतर व्यवस्थित ठेवा, जेणेकरून उसवल्यावरती टिपा भरपूर काढा न लागता एक टीप म्हणजे एक पाय अंतर सोडून तुम्ही टीप मारायची आहे, फिटिंगची जी असते ती एक्स्ट्राची. नाहीतर एकदम लागून लागून टिपा मारला तर म्हणजे किती टिपा उसवणार, त्यापेक्षा थोडंसं अंतर सोडून एक पाय अंतर सोडून तुम्ही 2-3 टिपा मारू शकता. आता इथे पाहू शकता ब्लाऊज अगदी परफेक्ट व छान झालेला आहे. अशा पद्धतीने ब्लाऊज जो आहे तो तयार झालेला आहे. थोडंसं प्रेस केला म्हणजे अगदी परफेक्ट व छान दिसणार आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाठीमागच्या साईडला सुद्धा पॅक आहे पहा, बोटनेक केल्यासारखा केलेला आहे. सिंपल हवा होता त्यांना तर सिंपलच बनवलेला आहे ब्लाऊज. स्लीव सुद्धा पहा अगदी परफेक्ट दिसत आहे, कुठेही चुनी वगैरे काही दिसत नाही. अगदी परफेक्ट तुमच्या समोरच कटिंग करून तुमच्या समोरच शिवलेला ब्लाऊज आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.